चालू घडामोडीत सध्या चर्चेत असलेली अरोली ग्रामपंचायत पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. दिनांक तीस ऑगस्ट रोजी झालेल्या ग्रामसभेत खुर्च्याची उडवाउडवी, आरोप प्रत्यारोपाचा कलगीतुरा आणि सरपंच रोशनी भुरे यांच्यावर थेट लाखोच्या अफरातफरीचे गंभीर आरोप करण्यात आले. दिनांक तीस ऑगस्ट रोजी झालेल्या अरोली ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामसभेत एक गोंधळ उडाला. अरोलीचे सरपंच सौ रोशनी प्रशांत भुरे यांनी व त्यांच्या समर्थकांनी विकास कामांची पावती सादर केली. ग्रामसभेत सरपंच यांनी सांगितले की प्रलंबित कामे करून द्यावी, कुठल्याही प्रकारच्या जनतेला त्रास होणार नाही, त्यामुळे जनतेसाठी सुख सुविधा निर्माण होईल. एकीकडे कारवाई लागली असताना सरपंच समर्थकांनी प्रलंबित कामे करावी अशी मागणी ग्रामसभेत करण्यात आली, जेणेकरून सर्वसामान्यांना भौतिक सुख सुविधा मिळाव्या यासाठी नेहमीच संवर्ध तत्पर राहील असे यावेळी सरपंच रोशनी भुरे यांनी सांगितले. माझ्यावर जे आरोप झाले आहेत ते बिनबुडाचे आहेत, यावेळी बोलताना त्यांनी सांगितले. अरोली ग्रामपंचायतीचे सरपंच रोशनी प्रशांत भुरे यांनी लाखो रुपयाची अफरातफर केल्याचा आरोप अरोलीचे ग्रामपंचायत सदस्य अमोल कुबडे, रोशन गोनेकर व इतर महिला सदस्य यांनी केला आहे. तसेच सरपंचावर तत्काळ कारवाई करावी अशी मागणीही त्यांनी बीडीओ कडे निवेदनाद्वारे दिली आहे. या दरम्यान गेल्या काही दिवसापासून ग्रामपंचायतीच्या सदस्यांनीच सरपंचावर आरोप केले, त्यामुळे आरोप प्रत्यारोपाचे राजकारण चांगलेच तापू लागलेले आहे. सगळा कारभार मनमानी पद्धतीने चालतो, कामे झाली नसतानाही बिले काढण्यात आली, बैठकीत विचारणा केल्यानंतर उडवाउडवीचे उत्तर दिले जातात असे त्यांचे म्हणणे आहे. कारभार मनमानी, कामे झाली नसतानाही बिले ग्रामपंचायत सदस्य अमोल कुबडे म्हणाले. सरपंचांनी पदाचा कार्यभार सांभाळल्यापासून भ्रष्टाचार सुरू केला, चौकशीत ते स्पष्ट होणार आहे. सगळा कारभार मनमानी पद्धतीने चालतो, कामे झाली नसतानाही बिले काढण्यात आली, बैठकीत विचारणा केल्यानंतर उडवाउडवीचे उत्तर दिले जातात. तसेच ग्रामपंचायत ठेकेदार असून बोगस ठेकेदार विलास दुरुक्कर व विनायक दुरुक्कर यांचे नावे लाखो रुपयाचे उचल केले आहे. सरपंचांचे पती प्रशांत बाळासाहेब भुरे यांनी त्यांचे मित्र दिनेश गुरनुले, गणेश बावनकुळे, पिंकू बावनकुळे, सचिन चुन्ने, संदीप सोनटक्के, महेश किटे हे लेबर नसताना सुद्धा त्यांच्या नावावर असंख्य रुपयांची उचल केली व बेबी पिंकू बावनकुळे यांच्या नावाने नळ दुरुस्ती केल्याप्रकरणी रुपये उचलले असे यावेळी त्यांनी सांगितले. या सर्व बाबींची चौकशी होणार असून कोण किती पाण्यात आहे हे चव्हाट्यावर येणार आहे, त्यामुळे सरपंचावर कारवाई व्हावी अशी मागणी अमोल कुबडे यांनी केली आहे.
मी रोशनी प्रशांत भुरे, सरपंच अरोली. आज ग्रामसभा घेण्यात आली. आता ग्रामसभेवरून हे लक्षात आलं की गाव माझ्यासोबत आहे, हे माझ्या लक्षात आलं.
पण आम्ही जे नागरी सुविधा जनसुविधेअंतर्गत करोडाने विकास निधी गावाकरिता आणले आणि त्यातले काही आम्ही क कामं केले तर काही राहिलेले आहे. तर नागरिक सुविधेअंतर्गत आम्ही काही रोडचे कामं केले आणि ते रोडचे काम करण्या अगोदर आम्ही मासिक सभेमध्ये तो विषय मांडला आणि सर्व कमिटीची परवानगी घेतली, साईन घेतली आणि जे विरोधक आहे त्यांनी ते सर्व कामं होऊ दिले. कामं झाल्यानंतर अनधिकृत लेआउटमध्ये कामं, रोडचे कामं केली बा, हे तक्रार त्यांनी पंचायत समितीला दिली. मग आम्ही आणखी काही अनधिकृत लेआउटमध्ये काही कामं मंजूर झालेले आहे, जसे वार्ड क्रमांक पाचमध्ये कामं मंजूर झालेले नालीचे, रोडचे, वार्ड क्रमांक एकमध्ये कामं मंजूर झालेले रोडचे कामं, मग ते सुद्धा अनधिकृतमध्ये येतात, पण ते लो तिथे लोक राहतात, लोकांनी टॅक्ससुद्धा लावलेला आहे ग्रामपंचायतवर, म्हणून का त्या लोका अनधिकृतमध्ये राहतात म्हणून त्या लोकांना सुविधा सुखसुविधा आम्ही द्यावं नाही का? ते का चिखलातच चिखलामध्ये गंदगीमध्ये जिंदगीभर राहतील का?
बरोबर.
म्हणून आम्ही अनधिकृतमध्ये यांनी तक्रार केल्यामुळे आम्हाला सर्व गावातले कामं थांबवावे लागले.
अ, हे जे व- अ, जिथं अनधिकृत वार्ड आहे, हे असे कोणते वार्ड आहे?
हां. ते नदीकडला परिसर, नदीकडला एरिया, वार्ड क्रमांक पाचमध्ये काही परिसर येतो, वार्ड क्रमांक एकमध्ये काही परिसर येतो, नदीकडला एरिया तीनमध्येही काही परिसर येतो अनधिकृतमध्ये.
अच्छा. अच्छा, म्हणजे या प्रकारावर अनधिकृत अ, रित्या आपण म्हणजे आपल्या ग्रामपंचायतकडून कामकार्य केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे.
हो, विकास कामाला अडथळा आणण्याचं काम तिथे विरोधकांनी केलेलं आहे. जे काही आम्ही मी निवडून आली, मला आता तीन वर्ष होत आहे, आम्ही करोडाने निधी गाव विकासाकरिता आणत आहोत, पण विरोधकांना हे विकास निधी, हे विकास काम पाहणं होत नाही आहे. ते तक्रारीवर तक्रारी करत आहे ना, गावातलं विकास काम अडवण्याचे काम हे विरोधक करत आहे.
अच्छा, आणि हा जो इथं अ, काही अ, म्हणजे तुमच्या विरोधकांचं म्हणणं आहे किंवा जे विरोधक आहे की आमच्या वार्डामध्ये अ, मंजूर झालेले कामं आहे सहा सहा महिन्यापूर्वी, परंतु ते कामं अद्याप झालेले नाही आहे, सुरुवात झालेली नाही, लोकांना अ, त्यामध्ये त्रास होत आहेत. यावर आपलं काय अ, म्हणजे उत्तर राहील?
आता ग्रामसभेत सर्वानुमते सहमती घेतलेली आहे अडलेल्या कामाची, थांबवलेल्या कामाची. आता समोर ते कामं केलेले केले जातील, केले जातील ते काम.
अच्छा, समोर केल्या जाणार आहे ते संपूर्ण कामं.
हां.
तर आज ज्या प्रकारे आपण एका लेआउटवरती सुद्धा त्यांचा आरोप होता की बा त्या लेआउटवर अनधिकृतरित्या तो लेआउट आहे, त्याचं काही म्हणजे अ, कागदोपत्री एन ए टी पी वगैरे अशा प्रकारचा नसल्यामुळे त्यावर जे कामं आपल्या ग्रामपंचायतकडून राबवण्यात येत आहे, अ, तर अ, या अनधिकृत अ, बांधकामाबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
हां. हा, तर अनधिकृतमध्ये जे काही लोक राहत असतील, पण त्यांनी ग्रामपंचायतला टॅक्स लावलेला आहे. ग्रामपंचायतच्या कर्तव्य आहे का त्यांना सुखसुविधा देणं.
म्हणून ते कामं केलेले आहे.
म्हणजे अ, लोकांना सुविधा व्हाव्यात असं आपलं मनोदय आहे त्या माध्यमातून.
सुखसुविधा. हा हा.
आणि आज ज्या प्रकारचा म्हणजे आपण बघितलं की अ, काही अ, म्हणजे इथं गदारोळ करण्यात आलं विरोधकांकडून, अ, त्यावर म्हणजे प्रश्न तुमच्यावर काही अ, आरोप करण्यात आले की सात लाख रुपये काही म्हणजे आपण मंजूर केलेत आहे. अ, वास्तविक पाहता पाच लाखाचा तो काम होता, परंतु त्या ठिकाणावर आपण सात लाख रुपये अ, काढण्यात आले.
पाच लाख.
हे कशा प्रकारे म्हणजे काय झालं आहे?
हे बदनामी करण्याचे एक माध्यम आहे. वास्तविक पाहता पाच लाखच काढलेले आहे, दोन लाख एक्स्ट्रा काढलेले म्हणून माझा आरोप, मला भ्रष्टाचाराचा आरोप माझ्यावर केला जात आहे. मला बदनामी करण्याचे एक हा एक माध्यम आहे.
अच्छा, म्हणजे आपण ते वास्तविक पाचच लाख काढलेले आहे, त्यामध्ये सात लाख रुपये काढलेले नाही.
पाचच लाख काढले. एम पी सी सी करून इंजिनियरच्या माध्यमातून ते काढलेले आहे पाच लाख.
अच्छा, अ, म्हणजे अ, विरोधकांकडून हा आरोप केला जात आहे असं आपलं म्हणणं आहे.
हा, आरोप केले जाते.
आणि वार्ड नंबर पाच संदर्भात आपण आज ऐकलंय की वार्ड नंबर पाच संदर्भामध्ये लोकांचं काही अ, म्हणणं होतं की आम्हाला इथं आजार होत आहे, पाणी साचून राहत आहे, इथं काम रखडलेले आहे, तर ते काम का बरं रखडलेले आहे असं आपल्याला वाटतं?
हं. आम्ही अनधिकृतमध्ये लेआउटमध्ये काही कामं केले रोडचे, ते अनधिकृतमध्ये आहे असं त्या विरोधकांचे म्हणणं आहे.
म्हणजे मला एक गोष्ट सांगायची,
असं विरोधकाचं म्हणणं आहे की अनधिकृत लेआउटमध्ये कामं केलेले आहे. तर वार्ड क्रमांक पाच हा अनधिकृत एरिया येतो, म्हणून आम्ही यांनी आम्ही तिथे कामं केले तर यांची का गॅरंटी का सामोरे हे तक्रारी नाही करता करणार नाही बा म्हणून हे सामोरे तक्रार करू शकते कामं केल्याबद्दल, अनधिकृतमध्ये केले बा हे कार्य कामं, म्हणून आम्ही त्यासाठी हे कामं थांबवले.
अच्छा, म्हणजे शासनाचा जो अ, निधी आहे तो म्हणजे व्यय नको हा इतरत्र नको जायला पाहिजे, त्यामुळे तुम्ही ते कामं थांबवण्यात प्रलंबित अ, ठेवण्यात आलेले आहे.
हां हां नाही प्रलंबित. हो, म्हणून ह्या ग्रामसभेमध्ये निर्णय घेण्यात आला. सर्वानुमते तो निर्णय घेऊन ते कामं समोर करण्यात येईल.
बरं, आज जो काही मेंबरांकडून जे मारपीटचा एक प्रकरण आपल्या ग्रामसभेमध्ये घडलं आहे, ह्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
ही एक ग्रामसभा असते. माझे पती असो का दुसरे कोणी असो, हे गावातले एक नागरिक आहे. ग्रामसभेमध्ये कोणीही बोलू शकतो, त्यांना तो अधिकार आहे. कोणीही आपली समस्या मांडू शकतो. जो विरोधकांनी जो प्रकार तिथं म्हणजे विरोधी सदस्यांनी जो प्रकार म्हणजे अंगावर धावून आलेला आहे माझ्या पतीवर, अतिशय वाईट कृत्य त्यांनी केलेलं आहे.
तर यावर तुम्हाला वाटते का कारवाई झाल्या पाहिजे म्हणून?
कारवाई तर झालीच पाहिजे. शिवागिरी केली त्यांनी. ग्रामसभेत तर सर्वांना बोलण्याचा अधिकार असतो.
नमस्कार, मी प्रशांत भुरे, तालुका प्रमुख शिवसेना. आज या अरोली या ग्रामपंचायतमध्ये आज ग्रामसभा ठेवलेली होती आणि या ग्रामसभेचा मुद्दा एकच होता की गावात रखडलेले कामं हे केव्हा सुरू होतील. आजच्या सभेमध्ये सरपंच रोशनी प्रशांत भुरे आणि सचिव कुंभलकर साहेब यांनी आज असा ठराव पारित केला की जे रखडलेले कामं आहेत, काही विरोधी मेंबरांचं जे काही असतील यांच्या विरोधी मेंबर, त्या मेंबराचं असं म्हणणं होतं की काही कामं अनधिकृत लेआउटमध्ये केली आहेत किंवा काही कामं रेड झोन या इलाक्यामध्ये हे करत आहेत आणि त्यामुळे जे कामं झाले होते त्यांची त्यांनी तक्रार केलेली होती आणि त्या तक्रारीवरून जे काही कामं मंजूर झाले होते दुसरे पुन्हा जवळपास येथे एक करोड तीस लाख रुपयाचे कामं या गावामध्ये आशिष जयस्वाल साहेब तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी या गावामध्ये मंजूर करून दिले आणि ते कामं प्रगतीपथावर होते. पण विशेष असा आहे की कामं होऊ देतात आणि कामं झाल्यानंतर हे विरोधी काही मेंबर तक्रार करतात आणि तक्रारीचा उद्दिष्ट काय असतो की बा हे अतिक्रमणामध्ये रस्ते बनवलेले आहे, पण ते अतिक्रमणामध्ये नसून ते गावातच गाव हद्दीतच ते रस्ते बनलेले आहेत आणि त्या हद्द हद्दीतून गावातील नागरिक, शाळेचे मुलं आणि भरपूरसे लोक तिथं वस्ती करतात आणि त्यामुळे त्या लोकांना एक नागरिक सुविधा देण्याचे काम ग्रामपंचायतनं केलेलं आहे. आणि ह्या तक्रारीवरून या कामाची जे तक्रार झाली त्या तक्रारीवरून बाकीचे जे मंजूर कामं होते ते ग्रामपंचायतनं याच कारणावरून रोखले आहेत की कदाचित ह्या कामाची तक्रार काम झाल्यानंतर झाली तर त्याही कामाची तक्रार काम झाल्यानंतरच होईल आणि ते काम झाल्यानंतर झाल्यावर तक्रार झाल्यावर संबंधित ठेकेदाराचे किंवा संबंधित ग्रामपंचायतचे ते पैसे थांबवण्यात येतात, म्हणून ते कामं ग्रामपंचायत प्रशासनाने थांबवलेले होते. पण आजच्या या ग्रामसभेमध्ये सर्वानुमते सर्व ग्रामसभेच्या मताने आज एकमताने ठराव पारित केला आणि जे काही कामं होते ते सर्व एकमताने ग्रामपंचायत येणाऱ्या काही दिवसातच ते कामं चालू करतील अशी मला विश्वास आहे. आणि मी आजच्या या ग्रामसभेमध्ये जे काही
नमस्कार, मी वार्ड क्रमांक पाचचा सदस्य अमोल कुबडे तुम्हाला भ्रष्टाचाराविषयी काही मुद्दे मांडणार आहे. अरोलीच्या ग्रामपंचायतमध्ये अशा खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे व दिसून आलेला आहे व कागदोपत्रीसुद्धा आढळून आलेला आहे. सरपंच यांनी आपल्या मित्राच्या नावावर लाखो रुपयाची अफरातफर केलेली आहे. त्यामध्ये त्यांच्या मित्राचे नावं आहेत दिनेश डोमाजी गुरनुले, सचिन चुन्ने, महेश खिटे, कैलास कमलेश ढोबळे आहे, ओमप्रकाश शांगोजी घोडमारे आहे. असे भरपूरसे त्यांच्या मित्रांचे नावं आढ आढळून आले आहे. व तसेच आमच्या ग्रामपंचायतीला श्रावणकर हे प्लंबिंगचे काम करत असून आमच्या ग्रामपंचायतच्या देयक निधीतून बेबी पिंकू बावनकुळे या महिलेच्या नावावर सुद्धा ग्रामपंचायतच्या रक्कमेतून अफरातफर केली आहे, जेणेकरून ते महिलासुद्धा त्या ग्रामपंचायतच्या कामाला येत नाही, तरीसुद्धा तिच्या नावावर पैशाची उचल केली आहे. महेश किटे वगैरे हे ग्रामपंचायतला कुठल्याही प्रकारे मुरूम टाकला नसून त्यांच्या नावावर बिल अदा करण्यात आलेले आहे व गावात कुठल्याही प्रकारचे ते मुरूम टाकला नाही, तरीसुद्धा इंजिनियर यांनी टी एस वगैरे करून एम बी बनवून दिलेला आहे. मी जे आरोप लावत आहे हे शंभर टक्के खरे आहे आणि या स आरोपाचे पुरावे तुम्हाला शंभर टक्के देणार. मी गुन्ह्यास पात्र राहील. तसेच या ग्रामपंचायतला ग्रामपंचायत एजन्सी असूनसुद्धा समस्त अं, ग्रामपंचायत हे कुठल्याही प्रकारचे कामं करत असते, हे ग्रामपंचायतच स्वतः करत असते.
कशाल्याबद्दल एजन्सी आहे? बरं.
पण अं, आमच्या असं निदर्शनात आलं की विलास दुरुक्कर आहे हे ग्रामसभेमध्ये यांनी सिद्ध करून सांगितलं की मी बा ग्रामपंचायतचे ठेकेदार आहो व माझ्याशी त्यांच्या करारनामा आहे. पण हे कुठल्याही प्रकारच्या करारनामा नाही आहे. विचारपूस केली असताच सचिव यांनी सुद्धा सांगितले की यांच्या करारनामा कुठल्याच प्रकारे आहे नाही, कारण ग्रामपंचायत एजन्सी असल्याकारणाने माहिती अधिनियम दोन हजार अकराच्या कायद्यानुसार हे ग्रामपंचायत एजन्सी असल्यानंतर या ठिकाणी कुठल्याही प्रकारे हा ठेकेदार राहत नसतो. त्यांच्या नावावर लाखो रुपयांची निधीची उचल केली आहे. तीन लाख बावन्न हजार, दोन लाख छप्पन हजार, दोन लाख रुपये असे वेगवेगळ्या स्वरूपात देयक अदा केले आहे. हे कुठल्याही प्रकारचे, कारण ग्रामपंचायत एजन्सीच असताना हे दुरुक्कर ठेकेदार आले कुठून, असा आमच्या सदस्यांच्या मनात प्रश्न निर्माण होतो.
मी सुनील आडगुळकर, उपसरपंच, ग्रामपंचायत अरोली. गावकरी अरोली गावातले आतापर्यंत जे काही कामं थांबलेले होते ते आजच्या ग्रामसभेच्या अध्यक्ष सरपंच मॅडम यांच्या परवानगीनुसार सुरू होतील. कोणतेच कामं थांबणार नाही.
आणि मला एक सांगा, आज या ग्रामसभेच्या अंतर्गत काही इथं माराहानीचाही प्रकार घडला आहे, तर याच्याबद्दल आपण काय सांगाल?
आता आमचे काही ग्रामपंचायत सदस्य होते, त्यांना काही सदस्याच्या नियमावली माहिती नाही, ते अपशब्द काहीतरी बोलले.
बरं बरं.
हं? हे चुकीचे आहे.
न्यूज एक्सप्रेससाठी गौरी गणेश बोरकर यांची बातमी.